नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की अर्णव आणि ईश्वरी दोघंही बदलापूरला निघालेले असतात. तर अर्णव हा आज खूपच हॅप्पी असतो, कारण त्याला आज ईश्वरीचा सहवास मिळालेला असतो, त्यामुळे तो खूप आनंदी असतो. जात असताना तो म्हणतो की आपण जिकडे चाललो आहे ना मिस इंदोर, तो आहे अरविंद. अरविंद हा खूपच ब्रिलियंट आहे. सध्या तो आई गावी असते ना, त्यामुळे तो इकडे सेटल झालेला आहे. तर त्याची ओळख करून देत असताना तो म्हणतो की अरविंद हा डिजिटल मार्केटिस्ट आहे. त्याने खूप सारे प्रोजेक्ट हँडल केलेले आहेत आणि त्याने इंडिव्हिज्युअली स्वतःचे कॅम्पेनसुद्धा रन केलेले आहेत. खरंच तो खूप ब्रिलियंट आहे असं ईश्वरीला सांगतो आणि ईश्वरीसुद्धा त्याचं वर्णन हे कौतुकाने ऐकून घेत असते. अर्णव म्हणतो की अरविंदच्या मते की आपला जो काही सोशल मीडियावरचा कंटेंट आहे ना, तो ओरिजिनल आणि ऑथेंटिक असायला हवा आहे असं त्याचं म्हणणं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला रीच भेटते असं तो अरविंदचं मत ईश्वरीला सांगत असतो. ईश्वरी म्हणते अच्छा, म्हणजे आपण काय करायचं आहे आता आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी, म्हणजे ईश्वरी स्वीटसाठी. तो म्हणतो ते कळेलच ना आपल्याला, त्यासाठीच आपण त्याला भेटायला चाललेलो आहोत. तर मध्ये जात असताना रस्त्यामध्ये अर्णवने गाडी थांबवलेली असते. ईश्वरी म्हणते सर गाडी का थांबवली? अर्णव तिला म्हणतो की इथे एक खूप छान असं 5 स्टार रिसॉर्ट आहे, तिथे जाऊन आपण कॉफी पिऊयात, कारण भयानक जंगल असतं. आणि हा तिला असं म्हणतो की इथे आपण या रिसॉर्ट पुढेच एक रिसॉर्ट आहे, कॉफी पिऊयात. वातावरण हे ढगाळ झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यावरती ईश्वरी म्हणते सर कॉफी आणि इथे काय बोलताय तुम्ही? अर्णव म्हणतो तेच तर ना, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, या भयान जंगलामध्ये मी थोडीच कॉफी प्यायला चल म्हणणार आहे, आपली गाडी बंद पडलेली आहे. तेव्हा तिची ट्यूब पेटते की अरे वा, म्हणजे आपली गाडी बंद पडलेली आहे. आता लावण्याने हायर केलेला व्यक्ती त्यांच्या मागे मागेच असतो, तो सर्व इन्फॉर्मेशन लावण्याला देत असतो. गाडी बंद पडल्यामुळे दोघेही बाहेर येतात आणि त्यांच्या मोबाईललासुद्धा नेटवर्क नसतं. ईश्वरी खूप भयानक अंधारामध्ये घाबरत असते. ईश्वरी म्हणत असते अहो पण सर आता इथे कोणीच नाही, आपल्याला कसे हेल्प करणार? दोघंही आता इकडे तिकडे पाहू लागतात, कोणी मनुष्यवस्ती असेल तर ते आपल्या मदतीला येतील. आणि ॲट the same time मोबाईलवरती पण नेटवर्क नसतं. अर्णव म्हणतो ईश्वरी अगं घाबरू नको मिस इंदोर, मी आहे ना, काही होणार नाही आहे, आपण बघूयात काही इथे मार्ग सापडतोय का, असं म्हणत दोघेही इकडे तिकडे शोधाशोध सुरू करतात, परंतु कोणाचीच हेल्प त्यांना मिळत नाही. या काळोखा अंधारामध्ये फक्त अर्णव आणि ईश्वरी हे दोघंच असतात. अर्णव म्हणतो मी सोबत असताना तू कशाला घाबरते मिस इंदोर, तुला काहीही मी होऊ देणार नाही. ईश्वरी म्हणते हो सर, पण इथे म्हणजे भीती वाटत आहे. तर अर्णव तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिच्याकडे पाहत असतो, कारण तो ऑलरेडीच तिच्या प्रेमात असतो. तर आता पावसाने हजेरी लावलेली आहे आणि खूप रोमॅन्टिकारी वातावरण आपल्याला पाहायला.